एकतीस डिसेंबरचं याच्यापेक्षा भारी सेलिब्रेशन मी माझ्या आयुष्यात आतापर्यंत नव्हतं पाहिलं. तर रामकृष्ण हरी मंडळी, आज आमचे परम मित्र ज्यांच्याबरोबर आम्ही लहानपणापासून क्रिकेट खेळत आलेलो आणि माझ्यासारखंच समाजकार्याची आवड असल्यामुळे जे आज वांगी गावाचे सरपंच झालेले असे सचिन भाऊ राऊत यांच्याकडे जागरणाचं आमंत्रण होतं. आणि मग तुम्हाला वाटण का जागरणात असं काय नवीन आहे भाऊ, त्याची व्हिडिओ बनवा, त्याच्यासाठी पूर्ण पहा मग बरोबर कळा. आधी भाऊंना राजमाता अहिल्या देवीची प्रतिमा भेट दिली आणि तवर तर आपला भलता फॅन परिवार जमा झाला.
सगळेच व्हिडिओ पाहते.
सगळे माहिती का तू का माहिती का काय शेवट काय राहतं, शेवट काय राहतं?
शुभम भाऊ शेवट रामकृष्ण हरी राहत, त्यामुळेच मला तुमचा व्हिडिओ खूप आवडतो.
हा म्हणजे तुम्ही म्हणजे तुम्ही भाऊ फॉलोअर हो.
हा.
धन्यवाद धन्यवाद.
मग आपल्या फॅन परिवाराबरोबर फोटोच काढीत होतो, तेवढ्यात माईक मधून आवाज आला.
शुभम भाऊ पवार रील स्टार. आपली जी संस्कृती आहे, आपले जे दैवत आहे, त्या देवतांवर ते रील बनवतात. त्या व्हिडिओला लाखामध्ये लाईक असतात. त्यांचा आज या तरुण वर्गाकडून एक छोटासा आकार या ठिकाणी घेत आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आणि हा सत्कार यासाठी विशेष होता कारण हा कंटेंट क्रिएटर म्हणून माझा पहिला सत्कार होता आणि हा फक्त माझाच नाही, माझ्यावर प्रेम करणाऱ्या तुमच्या सर्वांचा सत्कार होता. मग त्याच्यानंतर जागरणाचे वाघे अनिल दुधे गंगापूरकर यांच्याशी चर्चा झाल्यानंतर बऱ्याच वेळापासून माझ्या मनात असलेली एक शंका विचारली.
तुम्ही आजच Jagran का म्हणून ठेवलं?
म्हणजे आज एकतीस डिसेंबर आणि एकतीस डिसेंबर हा दिवस आहे ना एकदम जोशामध्ये साजरा होतो तरुणांकडून. तेच तरुण आज एक हजार प्लस या ठिकाणी तरुण वर्ग आलेला आहे.
म्हणजे तुम्ही बाहेर जाणारा तरुण वर्ग इकडे आपल्या संस्कृतीकडे वळावला, त्याच्यामुळे सगळ्यांनी एकदा प्रेमाने म्हणा येळकोट येळकोट.
हो. जय मल्हार.
आणि सगळ्यात महत्वाचं हरी.
रामकृष्ण हरी.